नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी एकदम नवीन डिझाईनमध्ये शॉर्ट मंगळसूत्र म्हणजे डेली यूजसाठी जे आपण मंगळसूत्र वापरतो ना एक पदरी, तर तसं मी ते लहान मणी घेतलेले आहेत काळे. त्यानंतर एक वाटी, दोन मोठे मणी, स्क्रू, मीडियम साईजचे गोल्डन मणी आणि सोनेरी मणी घेतलेले आहेत. हे बघा, आता इथे मी सिंगल पदर घेतलेला आहे, तर हा डबल करून घेतलेला आहे आणि टेपपट्टी लावून घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपल्याला छोटा मणी टाकायचा आहे, त्याच्यानंतर स्क्रूनंतर आपल्याला छोट्या साईजचा एक काळा मणी, सोनेरी, काळा आणि सोनेरी असे मागच्या साईडला आपल्याला मणी थोडेसे ओवून घ्यायचे आहे ती. तर ही साईड जी असते ही केसांच्या साईडला जाते पाठीमागे, त्याच्यामुळे मग असे मणी ओवून घ्यायचे. त्याच्यानंतर मीडियम गोल्डन एक मणी टाकायचा, त्याच्यामध्ये सोनेरी कलरचा मणी, गोल्डन, सोनेरी, गोल्डन, सोनेरी असे हे गोल्डन मणी जे आहेत ते मी 9 टाकलेले आहेत मीडियम. हे जे मणी आहेत ते 9 आणि त्यांच्यामध्ये हा छोटा एक मणी टाकलेला आहे. त्यानंतर परत एक आपल्याला आता इथे गोल्डनच्या बाजूला सोनेरी मणी बारीक टाकायचा आहे आणि काळा, सोनेरी, काळा असे मणी आपल्याला थोडेसे मध्ये डिझाईन म्हणून टाकायचे आहे ती. हे बघा, आता हे मी मोजलेले नाही ती, तर मला जेवढा गॅप हवा आहे ना इथे तेवढं मी टाकलेले आहेत. आता इथे हे बघा सोनेरी मणी आलेला आहे, त्याच्यामुळे मग मी डायरेक्ट हा मीडियम गोल्डन, त्यानंतर सोनेरी, मीडियम गोल्डन हे पण इथे मी 9 मणी टाकून घेतलेले आहेत. जेवढे इथे टाकले होते तेवढेच इथे मी टाकलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला वाटी वावायची आहे मध्ये. तर आता हे भरपूर मोठं झालेलं आहे, शॉर्ट बनवणार आहोत, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याची उंची घ्यायची आहे, 12 इंच, 13 इंच, 14 इंच अशा प्रकारे. तर त्यानंतर मी इथे मोठा मणी टाकलेला आहे. मंगळसूत्राची इथे मी एकच वाटी घेतलेली आहे. तुम्ही फॅन्सी एकदम डिझाईनमध्ये किंवा डायमंडचं मणी वाटी टाकू शकता. त्याच्यानंतर साईडने परत गोल्डन मणी घेतलेला आहे मोठ्या साईजचा. आणि आता ह्या साईडला हे बघा, ह्या मोठ्या मण्याच्या बाजूला इथे छोटा मणी आलेला आहे, तर इथे मी ह्या साईडला परत छोटा मणी टाकून घेते. त्याच्यानंतर मीडियम गोल्ड, सोनेरी छोटा मीडियम ह्या, तर असे 9 मणी आपल्याला ह्या साईडला टाकून घ्यायचे आहेत. आता इथे आपल्याला छोटा काळा, सोनेरी, काळा, सोनेरी असे मध्ये मध्ये मणी टाकून घ्यायचे आहेत. आता जेवढे ह्या साईडला वावले होते ना तेवढेच मापाने आपल्याला घ्यायचे आहेत किंवा मग मोजून घ्यायचे. इथे जेवढे टाकलेले आहेत तेवढे बरोबर इथे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर मी हे बरोबर माप लावून व्यवस्थित मोजून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला मीडियम गोल्डन टाकायचं आहे, सोनेरी मीडियम गोल्ड. तर असे हे आपल्याला इथे 9 मणी टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर परत लास्टला आपल्याला जे मणी ओवले होते ना गोल्डन सोनेरी ते बरोबर आपल्याला तेवढेच टाकून घ्यायचे आहे ते व्यवस्थित. आणि त्यानंतर आपल्याला स्क्रू टाकायचा आहे. तर हे बघा स्क्रू वावताना हा मागच्या साईडने वावायचा, म्हणजे त्याचं तोंड पुढे येतं असं. आणि त्यानंतर आपल्याला एक छोटा मणी टाकायचा आहे. तर हे बघा इथे मी छोटा मणी टाकून घेते, म्हणजे आपल्याला गाठ बांधताना सोपं जातं. आणि आता इथे हे बघा जी टेपपट्टी आपण चिपकवतो ना ती काढून घ्यायची नेहमी मंगळसूत्र बांधताना. लक्ष देऊन अशा छोट्या छोट्या गोष्टी केल्या ना का मंगळसूत्राला टाईम लागत नाही. 10-15 मिनिटात आपण असं छान डिझाईनचं मंगळसूत्र बनवू शकतो. तर ही सुई जी बांधतो ना आपण ती पण काढून घ्यायची आहे. तर एक गाठण मारली तर अशी खेचून घ्यायचं, म्हणजे ती निघून येते. आणि आता इथे व्यवस्थित आपल्याला पकडून 4-5 गाठी मारून घ्यायच्या आहेत. तर अशाच खूप साऱ्या मी सुंदर सुंदर डिझाईन बनवलेल्या आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जी बेल आयकन असते तिथे क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ टाकत जाईल ना तेव्हा तुमच्यापर्यंत त्याची लिंक येत जाईल. तर अशाच खूप भारी भारी आणि सिंगल लाईनच्या, डबल लाईनच्या, गंठन काही असे खूप डिझाईनमध्ये मी ठुशासुद्धा बनवलेले आहेत. तर तुम्ही चॅनलमध्ये येऊन व्हिडिओ बघू शकता. ठुशी पण खूप छान छान डिझाईनच्या बनवलेल्या आहेत. ती आपल्याला नऊवारीवर अशा घालायला साठी सुंदर डिझाईनच्या आहे ते. तर तुम्ही चॅनलमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. तर हे बघा इथे मी 5 गाठी व्यवस्थित मारून घेतलेल्या आहेत. आणि असं आपण पुढे करून बघायचं, हे चेक करून बघायचं कापण्याआधी धागा, तर इथे बरोबर झालेला आहे, म्हणजे बाहेर येत नाही ते आणि धागा उरलेला कापून टाकायचा आहे. खूप भारी असं मंगळसूत्र बनवून तयार झालेलं आहे. तर खूप कमी मण्यांमधून आपण अशा वेगवेगळ्या डिझाईन तयार करू शकतो. तर अशा मी खूप कॉम्बिनेशन करून कमी साहित्यामध्ये छान छान डिझाईन बनवलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.